आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोंडेबा खेडकर यांच्या प्रचारार्थ पाथर्डी तालुक्यातील काही गावांमध्ये पक्षाच्या प्रचाराचे बॅनर लावण्यात आले होते. या बॅनरवरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा तसेच उमेदवार दिलीप कोंडेबा खेडकर यांचा फोटो लावण्यात आला. परंतु काही समाजकंटकांनी या दोन्ही फोटोंना काळं फासून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं आणि त्यांना स्वतःच्या निवडणुकीत काय भवितव्य होणार आहे याची चाहूल लागल्यामुळं यांनी एक निंदनीय कृत्य या ठिकाणी केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे व समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने मी या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी आणि त्यांच्यावरती कठोर शासन करावं अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन तयार केलेलं आहे. त्याची एक प्रत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देखील देणार आहोत आणि त्याची एक प्रत SP साहेबांना देखील देणार आहोत. आमची प्रशासनाकडून एकच अपेक्षा आहे की शांततेच्या मार्गाने कायदा व सुव्यवस्थेचा सन्मान करत, मान राखत आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना जर कोणी असं निंदनीय कृत्य करत असेल तर प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी व त्यांच्यावर कडकात कडक कारवाई लवकरात लवकर करावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्वांच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.